नमस्कार मंडळी, तर बऱ्याच वेळेस आपण बाहेर फिरायला जातो किंवा लांब ठिकाणी प्रवासाला जातो, तर अशा वेळेस आपल्याला काही ठिकाणी चहा मिळत नाही. तर अशा वेळेस आपल्याला आपल्या घरच्या अगदी कडक अशा चहाची आठवण येते. तर त्यासाठीच आज आपण आता हे चहाचं प्रीमिक्स बनवून आपण प्रवासात नेऊ शकतो आणि अगदी अर्धा मिनिटात आपण अगदी कडक आणि फक्कड असा चहा बनवू शकतो. तर त्यासाठी आजचा व्हिडिओ मी शेअर केला आहे. तर सगळ्यात आधी इथे मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि त्यामध्ये पाव वाटी चहा पावडर टाकून घेतली आहे आणि 5 ते 6 वेलची थोड्याशा भाजून घेतल्या आहेत मी, त्याही टाकून घेतल्या. तुम्ही हवं तर वेलचीची साल काढूनही टाकू शकतात. आणि आता हे अगदी व्यवस्थित असं बारीक करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता चहा पावडर आणि वेलची अगदी छान अशी बारीक झाली आहे. त्यानंतर त्यामध्ये मी 2 वाटी साखर टाकून घेतली आहे आणि 1 चमचा सुंठ पावडर टाकली आहे. साखर आणि चहा पावडरचं प्रमाण तुम्ही तुमच्या अंदाजाने टाकू शकतात. तर हे सर्व आता परत व्यवस्थित बारीक करून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये. आणि हे बारीक केलेलं सर्व साहित्य एका वाटीत मी आता काढून घेते. तर तुम्ही साखर आणि चहा पावडरचं प्रमाण कमी जास्त करू शकतात, कारण बऱ्याच व्यक्तींना अगदी स्ट्रॉंग असा चहा प्यायची सवय असते. तर इथे मी आता 1 वाटी भरून मिल्क पावडर टाकून घेतली आहे. मिल्क पावडर टाकून सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आता सर्व साहित्य अगदी छान असं बारीक तयार झालं आहे, तुम्ही बघू शकतात. आणि अगदी परफेक्ट प्रमाण आहे, या प्रमाणातच तुम्ही हे प्रीमिक्स तयार करा. त्यानंतर मी परत दुसरी वाटी घेतली आहे आणि एक अगदी बारीक अशी चाळणी घेतली आहे आणि त्या चाळणीने आता तयार केलेलं सर्व साहित्य अगदी व्यवस्थित असं चाळून घ्यायचं आहे. अगदी बारीक अशी चाळणी घेतली आहे मी, त्याच्याने हे सर्व साहित्य आता अगदी व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे आणि थोडंसं जो जाडसर राहिलेला आहे ते काढून घ्यायचं आहे. तर इथे आता मी सर्व साहित्य अगदी व्यवस्थित असं चाळून घेतलं आहे. तर जाडसर मी परत मिक्सरमध्ये बारीक करून तेही चाळून घेते. आणि त्यानंतर आता तयार केलेलं प्रीमिक्स एका हवाबंद डब्यात भरून ठेवायचं आहे. हे प्रीमिक्स भरपूर दिवस चांगलं राहतं, म्हणून तुम्हाला जेव्हाही प्रवासाला जायचं असेल तर तेव्हा तुम्ही हे प्रीमिक्स बरोबर घेऊन जाऊ शकतात. तर आता यापासून चहा कसा बनवायचा, तर इथे आता मी एक काचेचा ग्लास घेतला आहे आणि त्यामध्ये 1.5 चमचे प्रीमिक्स टाकून घेतलं आहे. तुम्हाला किती प्रमाणात स्ट्रॉंग चहा पाहिजे त्या प्रमाणात तुम्ही ही पावडर टाकू शकतात. आणि त्यानंतर आता अगदी गरम पाणी टाकायचं आहे यामध्ये, उकळतं पाणी. तर बऱ्याच वेळेस हॉस्टेलवर किंवा हॉटेलवर गरम पाण्याच्या किटल असतात, तर तिथे तुम्ही पाणी गरम करून घेऊ शकतात.
तर गरम पाणी टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता फक्त अगदी अर्धा मिनिट हा चहा तसाच ठेवायचा आहे, ज्यामुळे जे चहा पावडरचे कण आहेत ते अगदी तळाशी जातील. तर इथे तुम्ही बघू शकता चहा पावडर तळाशी जाताना अगदी स्पष्ट दिसते. किंवा तुम्ही बरोबर चहा चाळण्यासाठी जी चाळणी वापरली जाते तीही नेऊ शकतात. तर इथे आता अर्धा मिनिट झालेला आहे. तर तयार चहा मी चाळणीने तुम्हाला चाळूनही दाखवते, किंवा न चाळता असाच जरी तुम्ही पिला तरी काही हरकत नाही, कारण चहा पावडर ही पूर्ण तळाशी बसते ग्लासच्या. तर इथे तुम्ही बघू शकतात अगदी कडक आणि गरमागरम असा चहा तयार झाला आहे. तर अशा प्रकारे तुम्हीही केव्हाही प्रवासाला किंवा बाहेरगावी जाताना अशा प्रकारे चहाचं प्रीमिक्स सोबत नेत जा, जेणेकरून काही ठिकाणी चहा जर मिळाला नाही तर तुम्ही अगदी अर्धा मिनिटात अगदी कडक असा चहा बनवू शकाल.